नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण 2 दिवसापूर्वी जे आहे महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागामार्फत जी काही सरळ सेवा भरती गट ब पदांकरता मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्या संदर्भात आपण सर्व काही अपडेट आपण त्यावेळी दिलेला आहे, ज्यामध्ये आपण अभ्यासक्रम, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी याबद्दलचे आपण सर्व मुद्दे आपण क्लिअर केले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्याची लिंक जी आहे उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामध्ये आपण सविस्तर जाहिरात समजून घेतलेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम, निवड पद्धती व सर्व काही आपण प्रश्नाचे डाऊट आपण त्यामध्ये क्लिअर केलेलं आहे. तर मित्रांनो, आता सध्या स्थितीमध्ये आजची जी मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट आहे ती की मित्रांनो आता ऑनलाईन पद्धतीनं जे याचे ॲप्लिकेशन्स होते मित्रांनो ते देखील सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती मित्रांनो TCS मार्फत जी की राबवली जाणार आहे. तर यापूर्वी देखील जी काही नगररचना विभागाची गट ड पदांकरता मित्रांनो परीक्षा झालेली होती किंवा भरती झालेली होती ती देखील मित्रांनो TCS मार्फतच घेण्यात आलेली होती. तर ज्या विद्यार्थ्यांनी प्रिव्हियस एक्झाम दिलेली असेल गट ड पदांकरताची मित्रांनो, तर तुम्हाला यामध्ये देखील संधी मिळणारी आहे, कारण का यामध्ये देखील जे काही पदे आहेत ज्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण पदं जर पाहिलं तर उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आली आहे मित्रांनो ती फक्त 10वी पास ठेवण्यात आली आहे आणि त्यासोबतच जी काही टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी मागण्यात आलेलं आहे. जर तुम्ही 10वी पास असाल आणि तुमच्याकडे जर मित्रांनो टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या दोन्ही पदांकरता जे आहे ते पात्र असू शकता मित्रांनो. त्यानंतर आहे जे महत्त्वपूर्ण पद आपलं जे की रचना सहाय्यक गट ब चं पद आहे, यासाठी सर्व उमेदवार जे आहे ते एलिजिबल असणार आहे ज्यांचं सिव्हिल झालेलं असेल, जे काही सिव्हिल बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट असतील ते सर्व काही या ठिकाणी तुम्ही एलिजिबल असणारे आहात. त्यासोबतच सिव्हिल प्लस तुमचं समजा सिव्हिल व्यतिरिक्त तुमच्याकडे आर्किटेक्टचं जर तुमच्याकडं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आर्किटेक्टमधून तर तुम्ही ते देखील या ठिकाणी पात्र असणारे आहात. तर एकूण यासाठी जे तब्बल जागा आहे ते 261 जागा या ठिकाणी रचना सहाय्यकची जे की भरल्या जाणारे आहेत. त्यानंतर आहे उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी एकूण 9 जागा ज्या की भरल्या जाणार आहेत आणि त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी एकूण 19 जागा ज्या आहेत ते भरल्या जाणाऱ्या आहेत. तसे थोडक्यामध्ये जे मित्रांनो 650च्या जवळपास या सर्व काही जागा या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या आहेत. तर याचे आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्स मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करायची लिंक जी आहे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही डायरेक्टली त्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी जाऊन TCSच्या ऑफिशियली वेबसाईटला जाल, तुम्ही त्या ठिकाणी सर्व काही रजिस्ट्रेशन पेज वगैरे फिरून व त्यानंतर फी वगैरे अप्लाय करून तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करू शकता. व त्यासोबत मित्रांनो याचे जे काही क्वेश्चन पेपर आहे प्रिव्हियस इयर वगैरे ते आपल्या क्लासवर आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो ते सर्व काही सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला ते जॉईन करायचे असेल मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही रेग्युलर अपडेट आपण देत असतो. त्यासोबतच ऑनलाईन तुम्हाला लेक्चर त्या ठिकाणी अटेंड करायचे असेल तुम्हाला त्याचे देखील अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलमार्फतच तुम्हाला दिले जाणार आहे असेल. मित्रांनो याची सिरीज देखील आपण लवकरच स्टार्ट करणार आहोत, त्यामुळे महत्त्वपूर्ण सर्व सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे विद्यार्थी अर्ज करू इच्छित आहेत त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर देखील ऑफिशियल लिंक व याचा अभ्यासक्रम व निवड पद्धती आपण सर्व काही त्या ठिकाणी PDF फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो अशी होती महत्त्वपूर्ण अपडेट. जर तुम्हाला हे आवडले असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका.